नमस्कार मित्रांनो, सी एन डी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटची माहिती घेत असतो. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण वैज्ञानिक घडवणाऱ्या एका इन्स्टिट्यूटविषयी माहिती घेतली होती, जिचं नाव आयसर आहे. तर आजसुद्धा आपण एका नवीन इन्स्टिट्यूटविषयी माहिती घेणार आहोत. पण आजची इन्स्टिट्यूट ही एक एन जी ओ आहे. आज आपण पाहतो की मेडिकलसाठी जी प्रवेश परीक्षा होते नीट, तर या नीटची तयारी करण्यासाठी पालक आपल्या विद्यार्थ्यांना दहावी झाल्या झाल्याच लातूर म्हणा, संभाजीनगर, कोटा अशा ठिकाणी पाठवत असतात. आणि या क्लासचा जर आपण खर्च पाहिला तर जवळजवळ तीन लाखापासून पाच लाखापर्यंत, सहा लाखापर्यंत खर्च येतो. तर एवढा पैसा नुसता क्लाससाठी जर घालायचा म्हटला तर गोरगरीब विद्यार्थ्यांनी डॉक्टर व्हायचंच नाही का, असा प्रश्न <clears throat> निर्माण होतो. आणि याच प्रश्नावर काम करण्यासाठी दोन हजार पंधरामध्ये पुण्यात एक इन्स्टिट्यूट एन जी ओ स्थापन झाली, जिचं नाव आहे लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंट. ही एन जी ओ स्थापन करणारे मेडिकलचे विद्यार्थी आहेत, जे या गरीब परिस्थितीतून शिकले, पुढं आले आणि आज मेडिकलचं शिक्षण घेत आहेत. जेव्हा दोन हजार पंधराला ही स्थापन झाली तेव्हा या संस्थेचे संस्थापक, फाउंडर किंवा बाकीची जी सदस्य मंडळी होती ती त्यावेळेला विद्यार्थी दशेतच होती. परंतु आज ही मंडळी अर्थातच डॉक्टर असणारे, कुठेतरी त्यांचा डॉक्टरकीचा व्यवसाय चालू असणार आहे. तर या लिफ्ट फॉर अनलिफ्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी पुण्यामध्ये दोन हजार पंधरापासून नीटचे क्लास सुरू केलेले आहेत, जे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी पूर्णपणे निःशुल्क आहेत. तर या क्लासच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत जवळजवळ सत्याऐंशी M B B S doctor घडवले आहेत. त्याचबरोबर काही बी डी एस, काही बी एम एस असे विद्यार्थी त्यांच्या क्लासच्या माध्यमातून झालेले आहेत. तर या क्लासला प्रवेश घेण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे. मेच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये या क्लासमार्फत किंवा या संस्थेमार्फत एक छोटीशी प्रवेश प्रक्रिया पार पडणार आहे, ज्याच्यामध्ये एक लेखी परीक्षा आणि मुलाखतसुद्धा असणार आहे, ज्याच्या माध्यमातून गरीब घरचे विद्यार्थी, परंतु ते हुशार असावेत असे विद्यार्थी निवडले जाणार आहेत. तीस विद्यार्थी राज्यभरातून ते निवडतात आणि त्यांना दोन वर्ष या नीट परीक्षेचं मोफत निःशुल्क मार्गदर्शन करतात. तर या संस्थेविषयीची अधिक माहिती तुम्ही लिफ्ट फॉर अनलिफ्टमेंटच्या प्रवेश परीक्षेची माहिती डिस डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, वेबसाईटचा ॲड्रेस दिलेला आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रवेश प्रक्रिया समजून घ्या आणि त्या नंबरवर कॉल करून अधिकची माहितीसुद्धा आपण मिळवू शकतो. तर राज्यभरातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत परंतु हुशार आहेत, अशा विद्यार्थ्यांचं मेडिकलला जाण्याचं स्वप्न या क्लासच्या माध्यमातून पूर्ण होतं आहे. ही एक फार समाधानकारक बाब आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा एका नवीन एज्युकेशनल इन्स्टिट्यूटविषयी आपण परत भेटू. तोपर्यंत नमस्कार.